हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण खूप अप्रतिम अशी ही चपातीपासून, राहिलेल्या चपातीपासून वडी बघणार आहोत. मस्त लेयर्स आलेले आहेत आणि कुरकुरीत अशी ही झालेली आहे. सगळ्यांनाच आवडेल अशी ही चपातीची वडी आपण इथे बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर माझी रेसिपी तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. इथे मी थोड्याशा चपात्या ज्या राहिलेल्या होत्या, 4 चपात्या घेतलेल्या आहेत. कधी कधी असं होतं की आपल्या घरी चपात्या एक्स्ट्रा बनवल्या जातात आणि त्या राहतात, तर त्यापासून खूप सुंदरच हा पदार्थ आज आपण इथे बघणार आहोत. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, साधारण 1 कप बेसन पीठ आहे, अर्धा कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ आहे, त्याच्यानंतर हळद आहे, भरपूर कोथिंबीर घेतली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि लसणाचं इथे वाटण मी घेतलेलं आहे आणि इथे भरपूर पांढरे तीळ घेतलेले आहेत. बॅटर बनवण्यासाठी थोडंसं पाणीही आपल्याला आवश्यक आहे. एका साईडला मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले आहे एका पातेल्यामध्ये, आणि हे सगळे जे जिन्नस आहेत, साहित्य आहे ते आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि ह्या व्हिडिओ बघताना तुम्हाला कशाची आठवण येते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे कुठेतरी रिलेट करतंय, कोणती तरी रेसिपी सुद्धा अशीच बनली जाते. खूप छान अशी ही रेसिपी आहे, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि आपल्या ज्या चपात्या राहिलेल्या आहेत त्याही खूप सुंदर पद्धतीने मार्गी लागतील आणि छान असा पदार्थ आपला तयार होणार आहे. तर मी बेसन पिठामध्ये तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट, जिरं आणि भरपूर असे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर निवडून इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व जे साहित्य आहे कोरडंच आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. चटपटीत अशी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला आवडली तर जरूर लाईक करा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आता इथे पाणी जे आहे ते आपल्याला एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून छान बॅटर तयार करायचं आहे. आता भजीसारखं न करता त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालूया. तिथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं होतं, थोडंसं अजून लागणार आहे, त्यामुळे 2 चमचे मी अजून थोडंसं पाणी घालून हे मस्त असं बॅटर तयार केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे बॅटर अगदी हुबेहूब आळूवडीला आपण जे करतो तसंच आहे.
आणि हे बॅटर तयार झाल्यानंतर खूप मस्त असा हा पदार्थ बनणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता हे बॅटर तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्त आपण चमच्याने हे बॅटर तयार केलेलं आहे. एका चाळणीला आपण तेल लावून घेऊयात, ज्या चाळणीमध्ये आपण ह्या चपात्या उकडून घेणार आहोत. तर चपातीला अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी इव्हनली आपल्याला हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे. आहा, मस्त होणार आहे ही आपली चपातीची वडी. आणि आपल्याला अशा पद्धतीने बांधून घ्यायचे, जशी आपण आळूवडी करतो तसंच आहे, तशीच सेम आहे. आता एक चपातीला आपण लावून घेतलेला आहे, दुसऱ्या चपातीलाही मी लावून घेतेय. अशा पद्धतीने सर्व चपात्या आपण लावून घेणार आहोत. सगळीकडून आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. हा पदार्थ जेव्हा तुम्ही कराल आणि तो कसा जमला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझ्याकडून कोणत्या कोणत्या रेसिपीज हव्या आहेत तेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कमेंट केला की तो एक रिस्पॉन्स असतो आणि सपोर्ट करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. आता दोन ज्या पोळ्या आहेत, चपात्या आहेत, पोळ्या नाही सॉरी चपात्या, त्या आपण उकडून घेणार आहोत साधारण 10 ते 15 मिनिटं. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ह्या चपात्या काढून घेणार आहोत. मस्तपैकी उकडल्या गेलेल्या आहेत आणि राहिलेल्या दोनही मी इथे उकडायला ठेवलेल्या आहेत. मस्त गरमागरम आपली ही chapati झालेली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच ह्याचे काप करून घेणार आहोत. खूप सुंदर असे लेयर्स बनतात. पटापट आपण ह्याला अशा पद्धतीने काप करून घेणार आहोत. वड्यांचा आकार देणार आहोत. आतूनही लेयर्स खूप छान आलेले आहेत आणि फायनल स्टेजला आलेले आहेत. मस्त अशी लेयरवाली ही चपातीची वडी तयार झालेली आहे. आता ती डीप फ्राय करून घेणार आहोत. तर मी गॅसवरती ऑलरेडी तेल ठेवलेलं होतं. थोड्या आपल्याला ज्या चपातीच्या वड्या आहेत सर्वात पहिल्यांदा तळून घ्यायच्यात. मस्त क्रिस्पी अशा ह्या वड्या बनतात. दोन्हीही बाजूने मस्त तळून घेऊयात. आहा, खूपच छान आवाज येतोय, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत. सोनेरी रंगावरती आपण तळून घेतलेल्या आहेत. बाकीच्याही मी वड्या तळून घेतेय आणि आता सर्व करून घेऊयात. मुलांना तर प्रचंड आवडतात. संध्याकाळच्या वेळेस असा मस्त झटपट होणारा हा नाश्ता आहे. आणि तुम्हाला जर आवडली रेसिपी तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर दिसतंय. हे सर्व करण्यासाठी तुम्ही सॉस बरोबरही सर्व करू शकता. Thank you for watching my video.